जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर येथे माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या माढा सोलापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व कारुंडे एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 3मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सर्जाने व कारुंडे एक्सप्रेस चिक्याने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे कारुंडे एक्सप्रेस चिक्याला व निंबाळकर सरांच्या सर्जाला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच सेमीला देखील गाडी याहून जबरदस्तरित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज सर्जा व चिक्या गुलालामध्ये राहतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.